ओम श्री गुरुदत्ताय नमः. नमस्कार भक्त हो, आजचा हा व्हिडिओ सामान्य नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे दत्तगुरूंचं एक असं सिद्ध स्तोत्र ज्यामुळे कर्जाचा डोंगर हलू लागतो, पैशाचे अडथळे सैल होतात आणि मनावरचं ओझं हलकं होतं. हे मी वचन म्हणून नाही सांगत, हे शास्त्र, परंपरा आणि भक्तांच्या अनुभवावर आधारित आहे. दत्तगुरू केवळ देव नाहीत, तर चालतं बोलतं समाधान आहे. भक्त हो, दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित स्वरूप. जेव्हा लक्ष्मी रुसते, प्रयत्न अपयशी होतात आणि प्रत्येक बाजूने अडचणी येतात, तेव्हा दत्तगुरू गुरु म्हणून नव्हे तर वडील म्हणून धावून येतात. आजच्या युगातील सर्वात मोठं संकट कर्ज. आज माझ्या कमेंट बॉक्समध्ये रोज येणारे शब्द, कर्ज खूप वाढलंय, घर जाईल की काय भीती वाटते, ई एम आय भरून दमलोय, नोकरी असूनही पैसा टिकत नाही. भक्त हो, कर्ज हे केवळ आर्थिक नसतं, तर ते मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक असतं. म्हणूनच दत्तगुरूंनी दिलं आहे करुणा त्रिपदी स्तोत्र. आज मी तुम्हाला सांगतोय करुणा त्रिपदी स्तोत्राचं रहस्य. हे स्तोत्र फार लांब नाही, अवघड संस्कृत नाही, पण प्रभाव अत्यंत खोल आहे. याला करुणा का म्हणतात? कारण जेव्हा भक्त पूर्णपणे थकतो तेव्हा गुरूंची करुणा सुरू होते. करुणा त्रिपदी स्तोत्राचा शास्त्रीय संदर्भ श्री गुरुचरित्र, दत्त संप्रदायातील गुरु परंपरा, औदुंबर नरसोबाची वाडी गाणगापूर येथील साधना, या तिन्ही ठिकाणी हा पाठ अत्यंत प्रभावी मानला जातो. विशेषतः आर्थिक अडथळे, न्यायालयीन प्रकरणे, व्यवसायातील तोटा, अचानक आलेली देणी. पण तीन शुक्रवार का? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा दिवस, शुक्र ग्रहाचा प्रभाव, भोग, पैसा, समाधान यांचा कारक.
आणि जेव्हा शुक्रवार अधिक दत्तगुरू एकत्र येतात तेव्हा भाग्य हलू लागतं. भक्त हो, हा पाठ करताना चमत्काराची अपेक्षा करू नका, फक्त शरणागती ठेवा. दत्तगुरू म्हणतात, तू चिंता करणं सोड, मी मार्ग दाखवतो. भक्त हो, जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर समजा दत्तगुरूंची कृपा आधीच सुरू झाली आहे. कारण जो योग्य वेळेस योग्य मार्गदर्शन ऐकतो तो आधीच गुरुकृपेच्या रेषेत आलेला असतो. करुणा त्रिपदी स्तोत्र पाठ सुरू करण्याआधी तीन अत्यावश्यक गोष्टी. हा भाग नीट ऐका भक्त हो, कारण इथेच ऐंशी टक्के लोक चूक करतात. एक, मनाची तयारी खूप महत्त्वाची आहे. कर्ज संपेल का हा प्रश्न डोक्यात ठेवू नका. दत्तगुरू माझं ऐकत आहेत ही भावना ठेवा. दत्तगुरू हिशोबाने नाही, भावनेने काम करतात. दोन, वेळ. शुक्रवार सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर. दुपारी किंवा घाईत पाठ करू नका. स्थळ घरातलं स्वच्छ शांत ठिकाण. देवघर नसेल तरी चालेल, पण मन एकाग्र असलं पाहिजे. बसण्याची योग्य पद्धत. शक्य असल्यास पूर्व किंवा उत्तर दिशेला बसा. पाय दुमडून पाठीचा कणा सरळ. खुर्चीवर बसायचं असल्यास पाय जमिनीवर ठेवा. शरीर स्थिर म्हणजे मन स्थिर, म्हणजे जप प्रभावी. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू फार कमी पण सिद्ध. भक्त हो, दत्तगुरूंना दिखावा नको, फक्त श्रद्धा हवी. दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती, एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा, धूप किंवा अगरबत्ती, पाण्याचा छोटा ग्लास. फुलं नैवेद्य नसलं तरी चालेल. करुणा त्रिपदी स्तोत्र पाठासाठी. करुणा करा गुरु दत्ता, दीनबंधो कृपा सिंधो, शरणागतवत्सला पाहि मां भक्त कल्पद्रुम. त्रिगुणात्मक त्रिदेहाधार दत्तात्रेय नमोस्तुते. हे करुणातिबद्री स्तोत्र अकरा वेळा म्हणा. अकरा वेळाच का? अकरा म्हणजे रुद्रतत्व, अकरा म्हणजे अडथळे तोडणारी संख्या. अकरा वेळा केल्यावर मन शांत होतो. एकवीस किंवा एकशे आठ नको, अकरा पुरेसं आहे. पाठ करताना लक्षात ठेवायच्या पाच गोष्टी. मध्येच मोबाईल पाहू नका, शब्द गिळू नका, स्पष्ट बोला, कोणालाही दोष देऊ नका, रडू आलं तर थांबवू नका, माझं कसं होईल न विचारता तू बघ असं म्हणा. पाठानंतर काय बोलायचं? स्तोत्र झाल्यावर डोळे बंद करा आणि फक्त एवढं म्हणा, गुरु दत्त, माझी चिंता आता तुझी आहे, मार्ग तूच दाखव. यापेक्षा जास्त काही मागू नका. तीन शुक्रवारांचा नियम. हा उपाय सलग तीन शुक्रवार करायचा, मध्ये खंड पडू देऊ नका. जर चुकलं तर पुन्हा पहिल्या शुक्रवारपासून सुरू करा. पहिल्या सात दिवसात दिसणारे बदल. भक्त हो, चमत्कार म्हणजे लगेच पैसे मिळणं नाही. तुम्हाला जाणवेल मन हलकं झाल्यासारखं, झोप नीट लागायला लागते, अचानक मार्ग सुचतात, कोणीतरी मदतीला पुढे येतं. हेच गुरुकृपेचे पहिले संकेत आहेत. लोक करतात त्या सात चुका. हे टाळलं तर परिणाम दहा पट वाढतो. फक्त ऐकून न करणं, एक शुक्रवार करून सोडणं, इतरांना उपहास करणं, मला जमत नाही म्हणणं, यूट्यूबवर उपाय बदलत राहणं, देवाची परीक्षा घेणं, अहंकार. भक्त हो, दत्तगुरू म्हणतात, तू श्रद्धा ठेव, उपाय मी आधीच ठरवलेला आहे. ओम श्री गुरु दत्ताय नमः.
भक्त हो, हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाय याचा अर्थ दत्तगुरू तुमच्याशी संवाद साधत आहेत. कारण जो शेवटपर्यंत ऐकतो त्याच्यासाठीच शेवटचा उपाय असतो. कर्जाचा अंधार आणि भक्ताची अवस्था. भक्त हो, कर्ज केवळ पैशाचं नसतं, ते आत्मविश्वास हिरावून घेतं. घरात शांतता राहत नाही, झोप उडवून टाकतं आणि माणूस आतून मोडतो. अनेक जण मला लिहितात, मी देवाला मानतो पण आता विश्वास डगमगतोय. इथेच दत्तगुरू प्रगट होतात. दत्तगुरू कधी स्वप्नात येतात, कधी एखाद्या वाक्यातून, कधी एखाद्या व्यक्तीतून, तर कधी अचानक आलेल्या मार्गातून. पण ते गोंगाटात नाही, शांततेत बोलतात. करुणा त्रिपदी पाठानंतर येणारे संकेत. भक्त हो, हा भाग नीट ऐका, कारण हे संकेत ओळखले नाहीत तर लोक म्हणतात काहीच झालं नाही. एक, अचानक भेट. जुना मित्र भेटतो, न विसरलेली व्यक्ती कॉल करते, कुणी मार्गदर्शन करतं, हे योगायोग नाहीत. दोन, स्वप्न. पिवळे वस्त्र, पायाजवळ बसलेला साधू, डोळ्यात शांतता. स्वप्न आठवत नसलं तरी मन हलकं असतं. तीन, कागद अडकलेले सुटतात. लोन प्रकरण, कोर्ट केस, ऑफिस अडथळे, कसं झालं कळलंच नाही असं वाटतं. भीती येते तेव्हा काय समजायचं? अनेक भक्त सांगतात, पाठ सुरू केल्यावर अचानक भीती वाढली. भक्त हो, हे वाईट लक्षण नाही. भीती म्हणजे जुनी अडचण निघून जाताना होणारी हालचाल. जसं जखम बरी होताना खाज येते, तसंच संकट निघताना अस्वस्थता येते. हा उपाय कोणी करू नये. मी प्रामाणिकपणे सांगतो, जो उपहास करतो, जो दर आठवड्याला उपाय बदलतो, जो पाहतो काय होतं या भावनेने करतो, जो अहंकाराने करतो, दत्तगुरू चाचणीसाठी नाही, शरणागतीसाठी आहेत. गुरुदत्त स्वीकार म्हणजे नेमकं काय?
लोक कॉमेंट करतात, दत्त बाबा मला स्वीकार करा. भक्त हो, स्वीकार म्हणजे तू काहीही लपवत नाहीस, तू दोष देणं सोडतोस, तू नियंत्रण सोडतोस, तेव्हाच दत्तगुरू हस्तक्षेप करतात. तीन शुक्रवार पूर्ण झाल्यावर काय करायचं? भक्त हो, हा फार महत्त्वाचा भाग आहे. चौथ्या शुक्रवारी दिवा लावा, फक्त एक वेळ स्तोत्र म्हणा आणि म्हणा, गुरु दत्त, मी वाट पाहतोय तुझ्या वेळेवर. परिणाम कधी दिसतात? काहींना सात दिवसात, काहींना एकवीस दिवसात, काहींना चाळीस दिवसात, पण विश्वास ठेवणाऱ्याला नक्की. अंतिम शरणागतीचा क्षण. डोळे बंद करा भक्त हो आणि मनात म्हणा, मी प्रयत्न केले, आता तुझी पाळी आहे. दत्तगुरूंचा अंतिम संदेश, तुझं संकट मोठं नाही, तुझा विश्वास छोटा पडतोय. जर तुम्ही कर्जात असाल, मनातून थकले असाल, दत्तगुरूंवर श्रद्धा असेल, कमेंटमध्ये लिहा, गुरु दत्त माझा भार उचल. लाईक आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कोणाला तरी आशा देईल, शेअर करा. भक्त हो, दत्तगुरू कधी उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहतात. ओम श्री गुरु दत्ताय नमः.